नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी देखील राहुल गांधी यांचा नेतृत्व नाकारलं, माजी मंत्री परिणय फुके. काँग्रेस पक्षावर नागरिकांचा विश्वास राहिला नाही, फुके यांची जहरी टीका. सौंदड येथे जिल्हा परिषद क्षेत्रनिहाय भाजपच्या वतीने बैठकीचे आयोजन. गोंदिया, दिनांक 15 फेब्रुवारी 2024. काँग्रेस पक्षातून नुकतेच अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. काँग्रेस पक्षावर जनतेचा विश्वास राहिला नाही, अशी जहरी टीका माजी मंत्री परिणय फुके यांनी काँग्रेस पक्षावर केली आहे. ते आज 15 फेब्रुवारी रोजी सौंदड येथे जिल्हा परिषद क्षेत्रनिहाय चर्चा बैठकच्या कार्यक्रम दरम्यान मंचावरून बोलत होते. ते पुढे म्हणाले, काँग्रेसच्या नेत्यांनी देखील राहुल गांधी यांचं नेतृत्व नाकारलं आहे, अशी टीका करत आणखी 16 ते 17 आमदार भाजपमध्ये येणार आहेत, असाही गौप्यस्फोट फुके यांनी केला आहे. तर मनोज जरांगे पाटीलबाबत बोलताना ते म्हणाले, त्यांच्या मागण्या या संविधानिक नाहीत. जरांगे पाटील यांनी संविधानाचा अभ्यास करायला पाहिजे आणि या सर्व गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर त्यांनी आपल्या मागण्या मागायला पाहिजे. कोणतीही सरकार सरसकट आरक्षण देऊ शकत नाही, असेही वक्तव्य परिणय फुके यांनी केले. तर उपोषण करून मनोज जरांगे पाटील हे सरकारला दबावात आणण्याचा काम करतात, असेही परिणय फुके म्हणाले. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुका अंतर्गत येणाऱ्या ग्राम सौंदड येथे आज 15 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद क्षेत्रनिहाय बैठकीचे आयोजन हर्ष मोदी यांच्या घराच्या प्रांगणात केले होते. दरम्यान भाजपचे माजी मंत्री डॉक्टर परिणय फुके उपस्थित होते. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी त्यांनी चर्चा केली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात येत असलेल्या प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना आणि प्रधानमंत्री सूर्योदय योजनाची माहिती दिली. यासाठी कुठे व कसे नाव नोंदवायचे याबाबत मार्गदर्शनही केले. केंद्रात मोदीजी व राज्यात देवेंद्रजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज अनेक लोकप्रतिनिधींनी भाजपमध्ये प्रवेश केला, असेही फुके म्हणाले. यावेळी नूतन कुमार बारसागडे, सुखदेव हटेले, नरेश कावडे, भूषण सूर्यवंशी, अमोल मोदेकर, टिकेश मेश्राम, घनश्याम सूर्यवंशी, राजेश सूर्यवंशी, जितेंद्र फुलबांधे, राजेंद्र हटेले यांच्या खांद्यावर भाजप पक्षाचा दुपट्टा घालत त्यांच्या पक्षात प्रवेश घेतला. यावेळी तालुका अध्यक्ष लक्ष्मीकांत धानगाये, सभापती संगीताताई खोब्रागडे, उपसभापती शालिंदरजी कापगते, वर्षाताई शहारे, सौंदळचे सरपंच हर्ष मोदी, माजी जिल्हा परिषद सदस्य रुपालीताई टेंभुर्णे, माजी उपसभापती राजेशजी कटाने, महिला अध्यक्ष सडक अर्जुनी रंजनाताई भोई, व्यापारी आघाडीचे जिल्हा महामंत्री संदीपजी मोदी, गणेश कापगते, शंकरजी खेकरे, पुरुषोत्तमजी निंबेकर, ओमकारजी टेंभुर्णे, सदोभाऊ विठ्ठलेसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
बघा, असं आहे की आज देशामध्ये काँग्रेस पक्षावर या देशातल्या नागरिकांचा विश्वास उडालेला आहे. राहुल गांधीच्या नेतृत्वाला या देशातल्या नागरिकांनी नाकारलेलं आहे आणि काँग्रेस पक्षातल्याही नेत्यांनी राहुल गांधीचं नेतृत्व नाकारलेलं आहे आणि म्हणून मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षातील सर्व नेते जे लोकनेते आहेत, जे लोकांमधनं निवडून आलेले आहेत, ते सगळेच मोठ्या प्रमाणात आता इतर पक्षांमध्ये जात आहे. अशोक चव्हाण साहेबांसोबत जवळपास 16-17 आणखीनही आमदार भाजप आणि इतर पक्षांमध्ये प्रवेश करणार आहे अशी माझी माहिती आहे. निश्चितच आता पुढे बघू आता काय काय होतं म्हणून.